मित्रांनो, आज आपण स्टुटगार्ट शहराजवळील ट्युबिंगेन या शहरामध्ये आलेलो आहोत. ट्युबिंगेन हे शहर निकार नदीच्या काठी वसलेलं आहे. त्या व्यक्तीला इतिहास, निसर्ग सौंदर्य आणि संस्कृती आणि कला याविषयी माहिती घ्यायची असेल तर त्यांना ट्युबिंगेन या शहरात आलंच पाहिजे. या ट्युबिंगेन शहरातील राजवाड्याच्या पुढं मी उभा आहे. हा राजवाडा दहाशे सत्याहत्तर साली बांधलेला आहे. राजा हेनरी चौथा याच्या कालखंडामध्ये या किल्ल्याचं बांधकाम झालेलं आहे. सध्या या किल्ल्यामध्ये एक संग्रहालय आहे की ज्या संग्रहालयामध्ये इतिहास, मानववंशशास्त्र, आर्कॉलॉजी, कला या संबंधीची माहिती असणारं म्युझियम या ठिकाणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची आणि मला भावलेली गोष्ट म्हणजे हा किल्ला, हे म्युझियम हे ट्युबिंगेन विद्यापीठा विद्यापीठामार्फत पाल चालवलं जातं. आश्चर्याची गोष्ट आहे की एक किल्ला, हा किल्ला एखाद्या विद्यापीठाच्या ताब्यात दिला जातो आणि ते विद्यापीठ या किल्ल्यामध्ये अतिशय उच्च दर्जाचं वास्तुसंग्रहालय तयार करतं की ज्याच्यामध्ये अनेक शाखांचा अभ्यास या ठिकाणी चाललेला असतो. आपल्याकडं शिवकालीन खूप मोठे किल्ले आहेत. विशेषतः महाराष्ट्र आणि राजस्थान या दोन ठिकाणी खूप मोठे किल्ले आहेत. राजस्थानमधल्या अनेक किल्ल्यामध्ये हॉटेल्स झालेली दिसली. महाराष्ट्रामधील अनेक किल्ले आहेत त्या भग्नावस्थेत आहेत. त्या तुलनेत या जर्मन गव्हर्मेंटचा हा जो उपक्रम आहे की अशी जी काही ऐतिहासिक ठिकाणं आहेत, ही ऐतिहासिक ठिकाणं निरनिराळ्या विद्यापीठांना दिली जातात आणि विद्यापीठ त्या ऐतिहासिक वास्तूंचा योग्य असा उपयोग केला जातो. त्याचं उत्कृष्ट उदाहरणच आपण आहे की ज्याच्या पुढं मी उभा आहे की हे वास्तुसंग्रहालय, हा किल्ला एका ट्युबिंगेन या विश्वविद्यालयामार्फत म्हणजे युनिव्हर्सिटीमार्फत चालविला जातो. आपण आत जाऊ आणि वस्तुसंग्रहालयामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत त्याची माहिती घेऊ.
ठीक एवढं. हॅलो, या ठिकाणी थोडीशी माहिती संक्षिप्त दिलेली आहे, त्याच्यावर मी कॅमेरा घेतलेला आहे. झूम करून वाचावयाचं असेल तर वाचू शकता. अठराशे सोळा सालापासून हा किल्ला आणि हे म्युझियम या विद्यापीठाचा एक अंतर्गत भाग आहे. आत आलेलो आहोत. या वास्तू संग्रहालयामधून ट्युबिंगेन या शहराचं अतिशय मनमोहक असं रूप आपणाला दिसत आहे. मित्रांनो, आपण त्या किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून आत आलेलो आहोत. इथं आपणाला खंदक दिसतो आणि जवळच हे मोठं प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार त्या वास्तुसंग्रहालयाचं, विद्यापीठाच्या एका विभागाचं आहे. मित्रांनो, किल्ल्यातून आत आल्यानंतर मी विद्यापीठाच्या तत्वज्ञान विद्याशाखेच्या समोर उभा आहे. त्याचप्रमाणे पुरातत्वशास्त्रही विभाग इथं आहे. विद्यापीठाचे हे विभाग त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि ते या संग्रहालयाची निगराणी राखीत असतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचा शैक्षणिक उपक्रम या ठिकाणी राबविले जातात. विद्यापीठाचा आतून दिसणारा भाग याप्रमाणे आहे. विद्यापीठाच्या या विभागाला युनेस्कोकडून याला वर्ल्ड हेरिटेजची मान्यता मिळालेली आहे. या संग्रहालयामध्ये एक मूर्ती अशी आहे की ती चाळीस हजार वर्षापूर्वीची आहे आणि त्यावर या बाबतीतलं अंतिम संशोधनही झालेलं आहे. त्यामध्ये संग्रहालयामध्ये प्रवेश केलेला आहे. आपणा सर्वांच्या सोयीसाठी फक्त काही वेळेला एक ग्लान्स टाकला जाईल.
जर्मनीमधील निरनिराळ्या राजेराजवाड्यांची नाणी कशा प्रकारची होती हे आपणाला या ठिकाणी दिसते. किल्ल्यासाठी वापरलं जाणारं वापरलं गेलेलं लाकूड अजून आहे त्या चांगल्या स्थितीमध्ये आहे. जवळजवळ अकराशे वर्षे झाली त्या लाकडाचं एज आहे आणि आजही ते सुस्थितीत आहेत. किल्ल्याच्या भिंतीची रुंदी या ठिकाणी आपल्या लक्षात येऊ शकते. जवळजवळ पंधरा ते सोळा फुटापेक्षा जास्त भिंतीची रुंदी आहे. चाळीस हजार वर्षापूर्वी तयार झालेलं शिल्प या संग्रहालयामध्ये ठेवलेलं आहे आणि त्याची एज वयनिश्चिती शास्त्रीय पद्धतीने झालेली आहे. ट्युबिंगेन या विद्यापीठाची स्थापना चौदाशे सत्याहत्तर साली म्हणजे साडेपाचशे वर्षापूर्वी झालेली आहे. या विद्यापीठानं आणि इतर संस्थांनी जी जी काही उत्खननं केली त्या उत्खननामध्ये सापडलेल्या वस्तू या संग्रहालयामध्ये ठेवलेल्या आपणाला दिसतात. याच्यामध्ये मातीची भांडी आहेत, निरनिराळ्या आकाराचे औट आहेत, अन्न शिजवण्यासाठी, पाणी ठेवण्यासाठी अशा काही वस्तू त्या काळातल्या माणसांनी तयार केलेल्या आहेत. त्या उत्खननामध्ये सापडल्या आणि त्या या ठिकाणी सुरक्षित ठेवलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना हे विद्यापीठ करते. आपल्या महाराष्ट्रामध्ये मात्र आपली विद्यापीठं अशा कामाकडं दुर्लक्ष करतात, फक्त परीक्षा आणि निकाल याच्यामध्येच अडकलेली दिसतात. या विद्यापीठानं इजिप्तमध्ये जाऊन निरनिराळी उत्खननं केली आणि तिथं मिळालेल्या काही वस्तू या संग्रहालयामध्ये आणून ठेवलेल्या आहेत.
Tausend Jahre Bauzeit, dann wahrscheinlich möglichst schnell. Mhm. Wirklich ganz Land verbarolebt. Hammer. Aber es muss voll wie die Natur gewesen sein wahrscheinlich.
जर्मनी आणि जर्मनीच्या बाहेरही जाऊन इथल्या विद्यापीठाने विशेषतः इतिहास विभाग, मानव वंशशास्त्र विभागानं खूपच काम केलेलं आहे.
Aber irgendeinen Zweck muss, musste die Ägypter schon gehabt haben. Ich denke in der Landwirtschaft oder so, dass die so viele Arbeitskräfte angestellt haben, dass die einfach vorsteuern.
या विद्यापीठानं इजिप्तमध्ये जी जी काही संशोधनं केली त्यामध्ये त्यांना त्या काळात ममी तयार करण्यासाठी वापरल्या गेलेल्या काही शवपेट्या, बॉक्स सापडलेले आहेत, तेही या संग्रहालयामध्ये दिसून येतात. त्यामध्ये सापडलेल्या शवपेट्यांचा समूह या ठिकाणी दिसतो. इथं क्लिअर डेड बॉडी या बॉक्समध्ये ठेवली जाते, त्याच्यावर हा वरचा भाग लावला जातो आणि ती शवपेटी ममी तयार करण्यासाठी त्या कालखंडामध्ये वापरली जायची. त्याची प्रक्रिया किंवा कशा पद्धतीनं त्या शवपेटीमध्ये ती डेड बॉडी घालून त्याचं विसर्जन केलं जायचं ममीसाठी, हे या ठिकाणी दिसतं. नाईल खोऱ्यामध्ये जी भाषा होती, बोलीभाषा होती, लिखित भाषा होती, ती भाषा या ठिकाणी संग्रहित केलेली आहे. तिचा अद्याप उलगडाही झालेला नाही आणि ही बोलीभाषा पूर्णपणे बोली आणि लिखित भाषा नष्ट झालेली आहे. रोमन साम्राज्यातील काही स्टॅच्यू या ठिकाणी आहेत. स्पोर्ट्ससाठी वापरला जाणारा हा स्टॅच्यू तुम्हा सर्वांना परिचित आहे. त्या काळातील थाळीफेक डिस्क थ्रोचा तो स्टॅच्यू आहे.
Mhm. Aber ich habe es nur ein reicher Bereich.
Aber das Ach so, das ist der Eingang, oder was? Ja.
Der Eingang hier.
We have.